तयार नाही. तर संयम ठेवा, दिवस हा प्रत्येकाचा. घ्या दुसरा लावून घ्या, सेमी फायनल दोन लावून घ्या आणि प्रेक्षकांनी मैदान मोकळी. मजबूत बांधा आहे, अतिशय सुंदर. आड्याला होता संग्राम आणि चिक्या, पड्याला होता सिकंदर आणि पिस्टन, दोघात लढत झाली. निकाल गेला कॅमेरामॅनकडे. सोळा झेंडेवाले सेमी
घ्या की आजचं घेऊया.
सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीनचा महासंग्राम चालू झाला. कोण होतोय फायनल पात्र? लढत आहे जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ खेळ आयऱ्या गैऱ्याचं काम नाही. सुंदर अशी गाडी पळते पड्याल कॉकटेल आणि आड्याल महाकालची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. दुखापतीतनं बरा झाला आणि मालकासाठी पळायला लागला. सगळ्या इच्छा पुऱ्या करणार हा बैल. वळवा मागा सेमी फायनल चार वळवा, मागा सेमी फायनल चार वळवा. फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये परत एकदा लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला सेमी फायनल चार पळतोय. चार मध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? आड्या ब्लॅक आहे पड्याल घरचा साज आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आहे. केस पिकली, दाढी पिकली, अनुभव दांडगा असा हा म्हातारा नावानं म्हातारा आहे, परंतु वयानं अजून तरणा बांड आहे. वळवा मागा सेमी फायनल बदलापूर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर पड्याल सोमानी आड्याल रणमशीना छूट.
ए बाळा, खाली बस, त्याला खाली बसव. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. ऐऱ्या गैऱ्याचा खेळ नाही इथं, सगळ्यांचाच कस पणाला आहे. अतिशय सुंदर. ए, बॅरिकेड वर चढलेले म्हातार बाबा, पड्याली एक पाय नाही, आड्याला एक पाय झाल्यावर मध्ये काय होईल? काय गरज आहे का ह्या वयात वर चढायची? गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी बैठे, सगळ्यांच्या नजरा त्याच्या. अतिशय सुंदर बकासूर आणि सर्जा.
थांबा जरा, निकाल दिल्यानंतर सगळी बक्षिसं पुकारण्यात येतील. या ठिकाणी मामारावर मामारावर शिरोडेकरांनी सुंदर गाडी पळवली. विश्वजित कद- देशमुख आपशिंगकरांचा रावल्या आणि कोपर्डेकरांचा बाजीची त्याबद्दल या ठिकाणी मामारावर
यांच्याकडून सुद्धा नानासाठी दोनशे बसायला. गाड्या सुटल्या. ए, बॅरिकेडवर उभं राहणार. ए गावाले, आम्ही काय बघायचं? गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला आठ पळतोय आणि आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. अरे सोन्या पड्याल सोन्या सोन्या सोन्यामध्ये लढत, सुंदर अशी लढत. अरे दबन होता आणि पड्याल मुशरफ होता. सोन्या सोन्यात लढत झाली. कोण झाला फायनल साठी पात्र?
या ठिकाणी गजानन भाऊ पायगुडे, हिंद केसरी निशाण आणि पिस्टन बैलाचे मालक प्रथमेश हॉटेल कुर्जेगाव यांच्या नावावरती जो बैल पळतो, हर्षलदादा पायगुडे यांचे वडील यांच्याकडून विठ्ठलांना आपल्याला ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. आपल्या नंबरवर चेक करा.
या ठिकाणी मधुमाला सांस्कृतिक भवन सातेवाडी, सर्वे सर्व अक्षय शेठ कोळेकर सातेवाडी यांच्याकडून.